मंडळी, तुम्हाला माती खायची आहे का? मग तुम्हाला नागपुरातल्या पारडीमध्ये जावंच लागेल. हा हायवे आहे म्हणे सहा नंबरचा, पण या रस्त्यावरून प्रवास करणारा माणूस घरी गेला की घरची माणसं त्याला ओळखत नाहीत म्हणे.
या रस्त्यावर अवघा अर्धा किलोमीटर प्रवास केल्यानंतर धुळीच्या उठणाऱ्या लोटांमुळे वाहन चालकांची अवस्था जी आहे ती अत्यंत बिकट होते. हा रस्ता महाराष्ट्रातील ग्रामीण भागातला नाही तर महाराष्ट्रातील उपराजधानीतला आहे आणि हा रस्ता कुठलाही छोटा रस्ता नाही तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा आहे. या ठिकाणी सध्या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियातर्फे फ्लायओव्हरचं काम सुरू आहे. मात्र ज्या पद्धतीने हा काम सुरू आहे त्यामुळे नागपूरकर जे आहेत ते धुळींमुळे हैराण झालेले आहे आणि सोबतच अनेक प्रकारच्या आजारांना सामोरं जात आहेत.
मुलतानी मातीचा लेप लावावा तसा नागपुरी मातीचा थर चढतो तोंडावर आणि त्यातून मग आजार उद्भवतात.
सर, मी स्वतः माझे डोळे तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली तीन दिवसा अगोदरच मी आपले चेकअप केलेले आहे डोळे आणि डॉक्टरनी सांगितलं आहे मला की हे डस्टमुळे होऊन राहिलं आहे आणि डस्टमुळे ॲक्च्युली आम्हाला रात्री जायच्या वेळेस आमचे घसे एकदम असे सुकावल्यासारखे होतात, डोळ्यात आग होते आणि त्रास आम्हालाच नाही आमच्या परिवाराला सुद्धा आहे.
आता हे झालं प्रवास करणाऱ्यांचं, पण इथं राहणाऱ्यांचं, व्यवसाय करणाऱ्यांचं काय होत असेल? हॉटेलवाल्यांची अवस्था तर आणखी बिकट. थाळीत पोहे कमी आणि माती जास्त.
याच्या आधी जे आम्ही जो पण धंदा करत होतो रस्त्यावर, तो धंदा असं समजा की पद्धतशीर धंदा चालू होता, पण जेव्हापासून हे रस्त्याचे काम सुरू झालं आणि हा डस्ट धूळ जो उडत आहे तो सर्व मालामध्ये मिक्स होऊन राहिला आणि आम्ही आम्हाला स्वतः आम्हाला स्वतः धंदा करायला त्या ठिकाणी लाज वाटून राहिली आहे.
आता हे सगळं झालंय ते फ्लायओव्हरच्या रखडलेल्या कामानं. लोकांची आंदोलनं होतात तेव्हा तात्पुरतं पाणी मारलं जातं, पण पुन्हा जैसे थे.
एक तो डिज़ाइन चेंज हुआ था मेट्रो का, उससे थोड़ा लेट हुआ और अभी हमने पॉटहोल्स फिल कर रहे हैं और साथ साथ में बीटी भी शुरू की, अभी काम किए. ये पूरा बीटी कर देंगे और पंद्रह पंद्रह दिन में बीटी हो जाएगा और साथ साथ में हम सी सी भी शुरू करने वाले हैं.
मंडळी, इथं सलमान खानवरही धूळ बसते, तिथं तुमचं आमचं काय?
सध्या मी इथल्या मुख्य बाजारपेठमधील फईम क्लॉथ स्टोर्समध्ये आहे आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की थोड्या वेळानंतरच धूळ जी आहे ती किती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी प्रत्येक वस्तूवर, भिंतीवर, काचेवर बसते. जर या ठिकाणी आपण या पॉलिथिनला पुसण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही पाहू शकता की रुमालाची स्थिती काय होते. या ठिकाणी कपडे टांगण्यासाठीचा जो काही स्टँड आहे त्याला जर आपण या ठिकाणी धुळीने पुसला तर तुम्ही पाहू शकता की काय स्थिती होते. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.